दूध, भाजी, फळे, मांस, मच्छी विक्रेत्यांना अन्न आणि औषध प्रशासनाचा परवाना अथवा नोंदणी प्रमाणपत्र घेता यावे यासाठी एफडीए त्यांच्या दारी जाणार आहे. अगदी भल्या पहाटे एफडीएचे अधिकारी दूध विक्रेत्यांना गाठणार असून त्यांना एफडीएचा परवाना देणार आहेत. येत्या 16 जानेवारीपर्यंत एफडीए आपल्या दारी हा उपक्रम शहरात राबविण्यात येणार आहे. पुढील टप्प्यात शहरातील विविध भागात एफडीएचे अधिकारी आणि कर्मचारी फिरणार आहेत. त्यासाठी 7 टीम बनविण्यात आल्या आहेत. एफडीएचे सहआयुक्त शशिकांत केकरे यांनी ही माहिती दिली. अन्न आणि सुरक्षा मानक कायद्यानुसार दूध विक्रेता, वडापाववाले, पानटपरी चालक, लहान मोठे हॉटेल व्यावसायिक आणि खाद्यान्नाचा व्यवसाय करणाऱ्या प्रत्येकाला एफडीएचा परवाना आणि नोंदणी प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. या परवान्याशिवाय व्यवसाय केल्यास संबंधितांवर खटला दाखल होऊ शकतो. परवाना वितरणाच्या विशेष मोहिमेअंतर्गत एफडीएचे अधिकारी शहर आणि जिल्ह्यातील फळे भाजी विक्रेते, हॉटेल व्यावसायिक, मद्य विक्रेते, किराणा व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिकांना भेट देणार आहेत. तेही त्यांच्या व्यवसायाच्या वेळेनुसार हा उपक्रम राबविण्यात येणार आहे.